नमस्कार केला आणि मी जवळ जाऊन नमस्कार केला. खोटं बोलली की नाही? खोटं बोलली की नाही? झोपले काय तुम्ही? खोटं बोलली की नाही? नवऱ्याबरोबर खोटं बोलली की जळून मरावं लागतं. सतीचा इतिहास आपण पुढे पाहणार आहोत. आगीमध्येच पडावं लागतं असं काही नाही महाराज, अंतःकरणामध्ये जाळ होत असतो, वेदनेने संपूर्ण मन पेटून उठत असतं. आणि म्हणून काही झालं तरी चालेल, पण पतिदेवा बरोबर आणि पतिदेवा जवळ कधीही खोटं बोलू नये. कछु न परीक्षा लीन गुसाई, हे स्वामी मी परीक्षा नाही पाहिली. भगवान शिवानं जाणून घेतलं. एक सांगू, खरं बोलणारा मनुष्य आणि खोटं बोलणारा मनुष्य चेहऱ्यावरून कळत असतो. त्याला आपल्या भाषेमध्ये बॉडी लँग्वेज म्हणतात. म्हणून हे पोलीस मंडळी चेहऱ्यावरून आरोपीला पकडतात. एकदा विचार, का रे चोरी केली का, तो ततमम करायला लागला की समजून घ्यायचं यानं काहीतरी घोटाळा घातलाय. खरं बोलणाऱ्याचा चेहरा निश्चयी असतो. खरं बोलणारा मनुष्य नजरेमध्ये नजर घालून बोलत असतो. तो म्हणत असतो, कर नाही तर डर कशाला, आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी. खरं बोलणाऱ्या माणसाला काही ध्यानामध्ये ठेवावं लागत नाही, कारण त्याचं खरंच असतं. पण खोटं बोलणाऱ्या माणसाला एकदा जर खोटा बोलला तर पुन्हा पुन्हा आपण काय खोटं बोललो हे ध्यानामध्ये ठेवावं लागतं. आणि खोटं बोलणाऱ्याचा चेहरा उदास असतो, ते पाहतं एकीकडं आणि बोलतो दुसरीकडं. खोटं बोलणारा मनुष्य तुम्ही पहा, तो कधी नजरेला नजर देऊन बोलत नाही. खोटं बोलणाऱ्याच्या मनामध्ये पाप असतं, गैरसमज असतो. आपण काय काय खोटं बोललो हे सगळं ध्यानामध्ये ठेवावं लागतं त्याला. एक मनुष्य पाहुणा म्हणून एका घरी गेला, समोर दूध आणलं. म्हटलं कशाचं दूध आहे? म्हटले गावरान गाईचं दूध आहे. तुम्ही एवढे प्रतिष्ठित माळकरी पाहुणे, गावरान दूध आणलं. ते म्हटले नाही, मी म्हशीचं पित असतो. ते म्हटले ठीक आहे, आमच्याकडे म्हशीचं दूध आहे. मग म्हशीचं दूध आणलं. पाहुणा मुक्कामाला राहिला. सकाळी मग गावरान गाईचं दूध आणलं. याने पुन्हा विचारलं, का हो दूध कशाचं आहे? म्हटलं गावरान गाईचं आहे. रात्री आपण कोणत्या कोणतं दूध पितो हे विसरून गेला. घरच्यांनी सांगितलं हे गावरान गाईचं दूध आहे. याने सांगितलेलं मी म्हशीचं दूध पित असतो.
आपण दूध कशाचं पितोय? खोटं बोलणारे माणसं पुन्हा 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 काय खोटं बोलतील त्याचा तपास लागत नाही. सती खोटं बोलली. पहिली चूक गेली व केलेली आहे वक्त्याबद्दल गैरसमज. दुसरी चूक केली प्रभू रामाबद्दल संशय धारण केला. आणि तिसरी चूक सतीने केलेली आहे आपल्या पतिदेवाजवळ खोटं बोलले. भगवान शिवजीनं ध्यान लावलं आणि पाहिलं सतीनं सीतेचं रूप धारण केलेलं आहे आणि मनोमन संकल्प केला भगवान शिवानं, ज्या सतीनं माझ्या आईसाहेबाचं रूप धारण केलंय, साक्षात सीता मातेचं रूप धारण केलं, इथून पुढे कोणताही संसारिक संबंध मी त्या सतीबरोबर ठेवणार नाही असा भगवान शिवजीनं संकल्प केला आणि स्वर्गलोकातून जय जयकार झाला. धन्य हो शिवजी, धन्य हो शिवजी, आपका संकल्प धन्य हो. आकाशवाणी झालेली आहे. सतीनंही आकाशवाणी ऐकली आणि विचारलं, स्वामी तुम्ही काय प्रतिज्ञा केली, काय संकल्प केला? आता हा संकल्प जर सतीला सांगावा तर सतीला वाईट वाटेल. भगवान शिवजीनं संकल्प सांगितला नाही. बरनव विविध पंथ इतिहासा, विश्वनाथ पहुचे कैलासा. कैलासावरती गेलेले आहेत, विविध अशा स्वरूपाच्या कथा सांगू लागले. भगवान शिवजीनं कैलासावरती गेल्यानंतर समाधी करता आसन मांडलेलं आहे, पद्मासन घातलंय आणि भगवान शिवजी सत्याऐंशी हजार वर्षपर्यंत समाधिस्थ झालेले आहेत. बीते संबत सहस सहस सतासी, सत्याऐंशी हजार वर्ष झालेले आहेत. सती एकटीच आहे त्या कैलास पर्वतावरती. अत्यंत औदासीन्य निर्माण झालेलं आहे. भगवान शिवजी समाधिस्थ आहे. सती उदास झालेले आहेत. सत्याऐंशी हजार वर्ष उलटल्यानंतर भगवान शिवजी एक दिवस जागे झालेले आहेत. राम राम शिव सुमिरन लागे, जाने हो सती जगपती जागे. भगवान शिवजीची समाधी उत्थान पावलेली आहे. सती समोर गेलेली आहे. आपल्या पतिदेवाला वंदन केलं. सतीला असं वाटलं सत्याऐंशी हजार वर्षानंतर आपले पतिदेव समाधीतून उत्थान पावलेले आहे, आता आपलं आपली विचारपूस करतील, आपल्याला जवळ घेतील घेतील आपल्याशी प्रेमानं काहीतरी संवाद करतील. भगवान शिवजीनं याच्यातलं काही केलं नाही. डाव्या हातानं एक आसन घेतलंय आणि समोर आसन टाकलं आणि सांगितलं, सती आता जवळ बसण्याचा अधिकार तुझा संपला, तो लांब बस आता. सतीला भगवान शिवजी वेगवेगळ्या कथा सांगू लागलेल्या आहेत. कथा श्रवण करू लागली, पण आजही कथी सतीचं चित्त कथेमध्ये लागलेलं नाही आहे. बऱ्याच वेळेला माणसं दुष्